सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, खूप साऱ्या दिवसापासून कमेंट देखील येत होते आणि मी देखील पाहिलेलं होतं की एक जानेवारीपासून आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे साठा नोंदणी करा आहे, जे रजिस्टर आहे किंवा हे मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये अडचण होती, आपल्याला ते शो होत नव्हतं, दिसत नव्हतं. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तेच सांगते की आज तुम्ही ओपन करा. टेक्निकल इश्यूमुळे हे गेल्या सहा दिवसापासून बंद होतं, परंतु जर तुम्ही आज ट्राय करत असाल तर आज व्हिडिओ बघा आणि लगेच भरून टाका. आणि तुम्हाला आणखी अशा पण समस्या आहेत की ताई दोन महिन्यासाठी आहार येतो, मग आपण कसा तो भरायचा, तर ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवते. तुम्ही लागल्याच व्हिडिओ बघल्याबरोबर टी एच आर लगेच भरा, कारण की टेक्निकल अडचणी ह्या येत राहतात आणि परत परत असं व्हायला नको ना, आपलं काम तर व्हायला पाहिजे, म्हणून आपण लगेच साठा रजिस्टर नोंदणी भरून घ्या. बघा, आपल्याला साठा नोंदणीवर क्लिक करायचं आहे. आता बघू शकता तुम्ही साठा नोंदणी लगेच ओपन होते. आता माझ्याकडे टी एच आर आलेला आहे, गरम ताजा आहार तर नाही, परंतु जर लहान मुलांचा आणि गरोदर स्तनदांचा आहे तर तो आहार आलेला आहे. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्याला प्लसच्या चिन्हावर जायचं आहे. अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. आता माझ्याकडे दोन महिन्यासाठी आहार आलेला आहे, म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यासाठी आहार आलेला आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला दहा निकष म्हणजे दहा मार्क्स हे याला भरण्यासाठी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला दर महिन्याला याची एंट्री होणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे काय करायचं की आपल्याला आलेला जो माल असतो तो निम्मे निम्मे करून घ्यायचा. आता पाकिट संख्या बी आता समजून घ्या, माझ्याकडे साठ लाभार्थ्यांचा म्हणजे तीस लाभार्थ्यांचा माल आलेला आहे, म्हणजे एका याला साठ जे पाकिट आहेत दोन महिन्यासाठी आलेले आहेत असं आता मी तुम्हाला सांगते. आता तेच तुम्हाला भरून देखील दाखवते. तर मग आपल्याला तसंच तर तसं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गरोदर स्तनदांची फक्त तुम्हाला फोड करायची आहे आणि ही आता करायची. आता आपल्याला आमच्याकडे चार प्रकारचे पाकिटं येतात. आता चार प्रकारचे पाकिटं, तर हे चार प्रकारचे पाकिट यांचे मग आता समजा माझ्याकडे साठ आलेले आहेत, म्हणजे एका याला साठ आलेले आहेत असं धरून चला, एका म्हणजे एक जो प्रकार आहे तो साठ आलेला आहे, मग असे चार आहेत. मग यांचं जर आपण केला तर ते पाकिट संख्या किती होते, दोनशे चाळीस होते. मग दोनशे चाळीसच्या निम्मे दोनशे चाळीसच्या निम्मे एकशे वीस पाकिटं ही माझी लाभार्थ्यांची ही एका महिन्यासाठी येतील आणि एकशे वीस पाकिटं ही दुसऱ्या महिन्यासाठी येतील. फक्त निम्मे करायचे आहेत, पाकिट संख्या मुलांची एकूण निम्मे करायची, बाकी काही करायचं नाही. आणि गरोदर स्तनदांचं देखील तसंच करायचं आहे. आता गरोदर आणि स्तनदा यांचं जर तुम्ही म्हटलं तर बघा माझ्याकडे नऊ गरोदर आणि स्तनदा एकूण मिळून नऊ आहेत, तर माझ्याकडे अठरा अठरा पाकिटं दोन महिन्यासाठी गरोदर स्तनदाला आलेली आहेत. मग आता मला ती काय करायची आहेत, नऊ म्हणजे नऊ ह्या महिन्याला जे मला आकडा द्यायचा आहे नऊ लाभार्थ्यांना, तर त्या नऊची जी पाकिट संख्या आहे अगदी सोपं आहे, नऊ गुणिले चार केलं म्हणजे तुमचा छत्तीस आकडा हा असं देखील तुम्ही काढू शकता. आता एकूण पाकिटं बहात्तर संख्या आलेली आहे मला, अठरा चौक बहात्तर. तर मग मी काय करणार, गरोदर माताचे मी वेगळे टाकणार, स्तनदा माताचे मी वेगळे टाकणार. आता माझ्याकडे गरोदर माता एकच आहे, त्याच्यामुळे मी गरोदर मातेच्या याच्यामध्ये मी आता आकडा टाकून घेते चारचा. हे लक्षात घ्या, आपल्याला निम्मे निम्मे करून घ्यायचे. आधी मी तुम्हाला सरसकट दोन महिन्याचं टाकायला लावत होती, परंतु आता तसं नाही, कारण की याचा असर आपल्या प्रोत्साहन भत्तावर होणार आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला दोन महिन्याचं डिवायडेशन करून घ्यायचं आहे. स्तनदा मातेंचं बत्तीस, बघा बत्तीस अधिक चार छत्तीस झाले. छत्तीस या महिन्याला वाटप आणि छत्तीस पुढच्या महिन्याला वाटप, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी असं दोघंही झाले. आणि मुलांचे पाकिटं एकशे वीस, एकूण दोनशे चाळीस आलेले आहेत. तर एकशे वीस या महिन्याला आणि एकशे वीस त्या महिन्याला, म्हणजे तीस लाभार्थ्यांची जी आकडेवारी आहे तीस दुने तीस, म्हणजे आपण जर तीस लाभार्थ्यांची मागणी केली तर डबलची आपल्याला दोन महिन्यासाठी ती येत असते. त्याच्यामुळे ह्या महिन्याला तीस मुलांची मी केली आणि पुढच्या महिन्याला तीसची करणार, म्हणजे मागणी जी आलेली जो साठा प्राप्त झालेला आहे तो मी टाकणार. आणि तीव्र कुपोषित मुलांचं माझं शून्य आहे, माझ्याकडे लाभार्थी नाहीत. आणि एवढं सगळं भरून आपल्याला फक्त दिनांक टाकायची. मग आता दिनांक तुम्ही आता प्राप्त तारखेची जरी टाकली किंवा हे टाकली तर आमच्याकडे तीन जानेवारीला आहार उतरलेला आहे, त्याच्यामुळे मी तीन जानेवारी टाकते, किंवा ही जरी असली तरी काही बिघडणार नाही. परंतु मी आता दिनांकावर क्लिक करते. आपल्याला सगळ्यांना माहिती दिनांकावर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. तर बघा तीन तारखेला तो आमच्याकडे आलेला आहे. तीनवर मी क्लिक केलेलं आहे, त्याच्यानंतर ओकेवर क्लिक केलेला आहे. तीन एक दोन हजार पंचवीस तुमची तारीख येऊन गेली आणि त्याच्यानंतर ॲड स्टॉकवर आपल्याला क्लिक करायचं. अगदी नेहमीप्रमाणे सगळ्यांनाच माहिती आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक क्लिक थोडं थांबायचं, लगेच तुमचा स्टॉक हॅज बीन सक्सेसफुल होतो. आणि त्याच्यानंतर ह्या ॲरोला क्लिक करून आपल्याला लगेच बघून घ्यायचं आहे. बघा लगेच बघायचा, बघा इथे लगेच आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करून बघायचं आहे. आणि जर तुम्ही इथं पाहिलं तर प्राप्त साठामध्ये देखील तुम्ही बघू शकता चार बत्तीस एकशे वीस आणि एकूण एकशे छप्पन्न पाकिट संख्या इथं ही झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. बघा ह्या ॲरोला क्लिक करून आपल्याला लगेच बघायचं आहे आपला टी एच आर कुठं. हे बघा अशा पद्धतीने आपलं जर होत असेल तर अगदी योग्य पद्धतीने भरलं जाते. बघा एकूण जे आपण पाकिट संख्या टाकली तर ती अशा पद्धतीने आपली येत असते. म्हणजे प्राप्त झालेला साठा हा आपल्याला अशा पद्धतीने करायचा, असं सगळं बघून घ्यायचं. आता हे झालं टी एच आरचं, म्हणजे आपण जे घरी देतो गरज स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्ष लाभार्थी आणि कुपोषित मुलांसाठी, तर अशा पद्धतीने. आता तसं गरम ताजा आहाराचं देखील आपल्याला गरम ताजा आहाराचं देखील मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये खूप व्हिडिओ साऱ्या म्हणजे खूप झाल्या याच्यावर व्हिडिओ त्याच्यात सांगितलेला आहे की आपल्याला जे ग्रॅममध्ये धान्य मिळतं त्याचे सगळ्यांची टोटल मारून एकूण आकडा तिथं फक्त टाकायचा असतो, दिनांक टाकायची आणि ह्या पद्धतीने बघायचं. आता तो अजून आलेला नाही, परंतु त्याचा देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार, पण याआधी पण व्हिडिओ केलेला आहे. परंतु कारण की टेक्निकल कारणामुळे जर आपलं काम राहत असेल तर जसं शो होतं तसं लगेच करून घ्यायचं. आज लगेच ओपन झालं त्याच्यामुळे मी भरलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने सेविका ताईंनो आपण सगळ्यांनी लगेच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या साठा रजिस्टरवर जा आणि साठा रजिस्टरला स्टॉक रजिस्टरला लगेच भरून टाका आणि अशा पद्धतीने बघून घ्या आणि ह्या पद्धतीनेच करा. आणि आपल्याला आता दर महिन्याला दोन महिन्यासाठी आहार येतो, म्हणजे तो टी एच आर असो किंवा गरम ताजा आहाराचा असो, तर आपल्याला निम्मे करून घ्यायचा, म्हणजे ह्या महिन्याला अर्धा माल आपण स्टॉकला जमा करायचा, म्हणजे रजिस्टरला नोंदवायचा आणि पुढच्या महिन्याला तो साठा रजिस्टरला स्टॉक रजिस्टरला आपण नोंदवायचा. अशा पद्धतीने करायचं. आता सेम गरम ताजाचं देखील तुम्ही त्याच पद्धतीने करायचं. एकूण बेरीज करून घ्यायची ग्रॅममध्ये आणि त्याला भागीला दोन करायचा आणि मग ही जे एकूण इकडं येतील आकडेवारी ती इकडं टाकायची आणि पुढच्या महिन्याला ती पुढे टाकायची. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं. आणि आपल्याकडे त्याच्यासाठी तुमच्याकडे ते जी पावती मिळते ती बघायची आणि त्याच्यानुसार आपल्याला अगदी ॲक्युरेट भरून घ्यायचं, बाकीचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि आपलं ह्या पद्धतीनेच आपल्याला दिसायला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. बघा, हा जो प्राप्त साठा इथं पण दिसणं अपेक्षित आहे आणि खाली देखील दिसणं अपेक्षित आहे. तर एवढं जर तुम्ही करत असाल तर तुमचं स्टॉक रजिस्टर अगदी परफेक्ट नोंदवलं जाते, कुठलीही चूक होत नाही. कारण की बऱ्याच जणांचं काही ठिकाणी मिस्टेक होते, म्हणून मी वारंवार व्हिडिओ लांबणीवर करते आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.